तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमच्याकडे इतका भरपूर पाऊस पडला ना, तर त्याच्यामुळं काय झालं, आता आता इकडं ना आलेच नव्हते मी, कारण की पाच सहा दिवस झाले ते ज्यावेळेस उडीद उपटलं होतं आम्ही इथे पहा, तर ते गेले खरपावरवर. तर आम्ही किती दिवसाचं इकडे आलोच नव्हतो, कारण की पाऊस चालू होता ना. इथं मक्का जी पेरेले ना, तर मक्काचे आहे ना आता बिट्ट्याचं पण भेव आहे आमच्याकडे पण, तर त्याच्या ना काय होतं ना इकडे आला जीवर येतं मग असं होतं. तर मक्का असल्यामुळं आणि ते बिट्ट्याचं भेव जास्त आहे, तर इकडे पुरेपट्टीमध्ये मक्का आहे आमची, तर त्याच्या ना काही आम्ही इकडे येतच नाही मग सहसा करून सनी, कारण की आता तर पाणी भरायचं तर काही कामच नाही. आता आमच्याकडे इतका पाऊस पडलाच नव्हता भरपूर, आता जसा पावसाळा लागला ना तसा पाणी पडलाच नव्हता. तर आता इतकं पाणी पडला ना तर धरणं गिरणं पुरे भरून गेले. तर आमच्याकडे आतापर्यंत धरणं तर भरेलच नव्हते, तर आता भरले पा धरण. तर आता परवाच्या दिवशी पाऊस पडला होता आमच्याकडे भरपूर पडला. तर आता विहिरीकडे आलतो आम्ही आणि मला काड्या पण नेणं होत्या, तर काड्या घ्यायला पण आलतो. तर आता काड्या तिकडं तुम्हाला काड्या दावते मी. तर इकडे इकडे आलतो तर इरपा किती गच भरली आता पाण्याने हे पा, तर लगे कड्या लेवाला आली लगे ती इतकी गच भरली, तर भरपूर खाली होतं. नका तोडू ना इतक्या वरून. तर तैसे तिकडे काड्या तोडणं चालू आहे पहा आता. तर काय झालं ना, तर लोखंडीच्या काड्या तोडून टाकल्या होत्या आम्ही ज्या, तर लोखंडीच्या काड्या तोडून टाकल्या तर इकडे येणं होत नाही मग, तर तसंच पडेल होत्या त्या. आता आता म्हणलं पाणी बी पडेल तर चला म्हणलं काड्या तरी घेऊन येऊ. तर आम्ही आलतो पा काड्या घ्यायला इकडं. तर आहे तर त्यानं मोडणं लावलं, कारण की खालून मोडायला काय ना मक्का बी आहे आणि जास्त अडचण असल्यामुळं काय उरलं तर मोडलं जात नाही ना मग, तर त्याच्या यानं त्यानं वरूनच मोडणं लावलं आणि खाली फेकणं लावले आता. तरी ते उडीद पेरेलं होतं पा, तर आम्ही उडीद घ्यायला आलतो, ते उडीद उपटून नेला आता त्याच्यामधलं. आणि त्याच्यामध्ये आम्ही हे लावलं होतं रताळ्याचे येलं पण लावले त्याच्यामध्ये की थोडेफार हे पा. तर त्याला काही अजून आले नाही, कारण की लहान लहान येलं आहे ते, तर जमिनीला काही टेकले नाही ते. आता थोडेफार टेकत होते तर मग त्याच्यामध्ये पाणी पडला तर ते धुवू धुवून निघलं आता, तर जमिनीला पैकी टेकले नाही ते येलं. तर आता खरपाजवळ लावलं होतं, तर आम्ही ते रोजी आलतो इकडं, तर उपटलं होतं आम्ही, उडीद उपटून गेलं मग इकडं राहिलो होतं. तर तर आता त्यानं काड्या तोडणं लावलं, लोखंडीच्या काड्या ठेवल्या होत्या त्या, तर खरपावरच टाकेल्या होत्या. खालून तोडायला गेलं कधी तर खालून सनी मक्का आहे आणि गवत बी उगेलं थोडंफार, तर त्यानं वरूनच तोडणं लावलं आणि खाली फेकणं लावलं. आता तर करणंही त्या जमा. आता विहीर पण भरपूर भरली. तर आता इतका पावसाळा गेला तर आता लोक काही एवढी विहीर भरली नव्हती, पण मग आता भरली पा विहीर. तर आता काही हे पाणी भरायचं काम नाही वावरामध्ये बी, कारण की जास्त पाणी पडलं तर मग पाणी भरायचं कामच राहत नाही असं आहे. तर आता काही टेन्शन नाही पाणी भरायचं. आता तसं चालू आहे बा तिथं काड्या मोडणं.
तर चला आता करणे मला काड्या जमा.